नवे वर्ष आजपासून सुरू झाले. भूतकाळातील चुका सुधारून आजपासून आपल्याला नव्या पर्वाशी आपले नाते जोडावे लागणार आहे. नव्या संधी व नवे संकल्प स्वीकारावे लागणार आहे. गेल्या वर्षी सुरुवातीला लोकसभेच्या व त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या. Ahilyanagar जिल्ह्याला 2 नवे खासदार व 12 नवे आमदार मिळाले. 12 विधानसभा मतदारसंघांपैकी निम्म्या आमदारांना जनतेने नाकारले. म्हणजे जिल्ह्यात 6 आमदार बदलले व 6 आमदारांना पुन्हा जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. आता नव्या वर्षात या सगळ्या आमदारांकडून काय अपेक्षा आहेत, त्यांचे काय संकल्प असावेत हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पहिला मतदारसंघ आहे अकोला. अकोलेकरांनी यावेळी पुन्हा डॉक्टर किरण लहामटे यांच्यावर विश्वास दाखवला. तिरंगी लढतीत लहामटे 5,500 मतांनी दुसऱ्यांदा विजयी झाले. गेल्या टर्ममध्ये आमदार लहामटे यांनी 2000 कोटींचा निधी आणल्याचा दावा केला होता. यावेळी लहामटेंना विकासाचा वेग गेल्या वेळीपेक्षा जास्त करावा लागणार आहे. आढळाचा पाणी प्रश्न, वाड्या वस्त्यांपर्यंतचे रस्ते, आदिवासींच्या हाताला काम, शेतीचे प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न अशी सगळीच कामे पूर्ण करावी लागणार आहेत. दुसरा मतदारसंघ आहे संगमनेर. संगमनेरमध्ये यावेळी अविश्वसनीय सत्तांतर झाले. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची 40 वर्षांची सत्ता बदलली. अमोल खताळ या नव्या दमाच्या नेत्यावर लोकांनी विश्वास दाखवत सुमारे 10,500 मतांनी विजय मिळवला. आता हिंदूंचे रक्षण, जिरायती भागाला पाणी, तळेगाव साकूर येथील पाणी प्रश्न, उद्योगधंद्यांचा प्रश्न, तरुणांच्या हाताला काम, रस्ते, वीज, पाणी यांचा बॅकलॉग आदी काम त्यांना करावे लागणार आहेत. ज्या मुद्द्यावर ते निवडणूक जिंकले ते सर्व मुद्दे त्यांना तडीस न्यावे लागणार आहे. तिसरा मतदारसंघ आहे शिर्डी. शिर्डीतील मतदारांनी पुन्हा एकदा राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर विश्वास दाखवला. आता त्यांना जलसंपदा खात्याचे मंत्रिपदही मिळाले आहे. विखेंना त्यांच्या या कार्यकाळात जास्त जोमाने काम करावे लागणार आहे. नदी जोड प्रकल्प, पाणी वाटप, शिर्डी देवस्थान विकास, नगर मनमाड महामार्ग, आवर्तने, MIDC, Shirdi विमानतळ सुशोभीकरण याशिवाय जिल्हा विभाजनासारखा मोठा प्रश्नही विखेंच्या समोर आहे. हे सर्व प्रश्न विखे यावर्षी सोडतील अशी अपेक्षा आहे. चौथा मतदारसंघ आहे कोपरगाव. आशुतोष काळे यांच्यावर कोपरगावकरांनी दुसऱ्यांदा विश्वास दाखवला. गेल्या वेळी निसटता विजय झालेले आशुतोष काळे यावेळी Ahilyanagar जिल्ह्यात 1 नंबरच्या लीडने विजयी झाले. कोपरगावातील MIDC, शहराचा विकास, पाटपाण्याचा प्रश्न, तालुक्यातील रस्ते, वीज, तरुणांच्या हाताला काम हे सर्व प्रश्न त्यांनी पुन्हा नव्याने सोडवावे लागणार आहे. गेल्या वेळी 3,500 कोटींचा विक्रमी निधी आणल्याचा दावा त्यांनी केला होता. यावेळी पुन्हा त्यांना आपल्या मतदारसंघात आश्वासन दिलेले सर्व प्रश्न सोडावे लागणार आहेत.
पाचवा मतदारसंघ आहे श्रीरामपूर. श्रीरामपूरकरांनी यावेळी त्यांचा आमदार बदलला. काँग्रेसवर पुन्हा विश्वास दाखवला असला तरी भिडू बदलला. हेमंत ओगले यांच्यावर आता जबाबदारी वाढली आहे. श्रीरामपूर शहर विकसित असला तरी ते बकाल असल्याचा दावा अनेकदा होतो. त्यामुळे श्रीरामपूर शहरासह तालुक्याचा चेहरा मोहरा बदलायचे आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. शेती, वीज, पाणी, रस्ते या प्रमुख प्रश्नांसोबत त्यांना तरुणांच्या हाताला काम देण्याची श्रीरामपूरची बाजारपेठ समृद्ध करावी लागणार आहे. सहावा मतदारसंघ आहे राहुरी. राहुरीकरांनी यावेळी बदल केला. ज्येष्ठ नेते शिवाजीराव कर्डिले यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवला. आता कर्डिले यांना राहुरीकरांचा विश्वास सार्थ ठरवावा लागणार आहे. बंद पडलेला राहुरी कारखाना सुरू करण्याचे शिवधनुष्य कर्डिलेंना पुन्हा उचलावे लागणार आहे. मुळाच्या पाण्याचा प्रश्नही हातात घ्यावा लागणार आहे. जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदातून ठेवीदारांचा विश्वास वाढवावा लागणार आहे. याशिवाय राहुरी तालुक्यातील काही देवस्थानांचा वाद व दोन समाजातील तेढ कर्डिलेंना यावेळी संपवावी लागणार आहे. सातवा मतदारसंघ आहे नेवासा. नेवासेकरांनी यावेळी बदल केला. शिवसेनेचं अस्तित्व अत्यंत कमी असूनही नेवासेकरांनी विठ्ठलराव लंघे यांना सुमारे 5,000 निवडून दिले. लोकप्रतिनिधींचा दरवेळी बदल करण्याचे नेवासेकर यावेळीही आपल्या इतिहासाप्रमाणेच वागले. आता विठ्ठल लंघे यांच्यासमोर अनेक प्रश्न आहेत. शनी शिंगणापूर देवस्थानाचे कर्मचारी भरती प्रकरण, नेवासे तीर्थक्षेत्राचा विकास, शेतीचे प्रश्न, रस्त्यांचे प्रश्न, रोजगाराचे प्रश्न हे सगळे प्रश्न लंघे यांना हाताळावे लागणार आहेत. आठवा मतदारसंघ आहे शेवगाव पाथर्डी. शेवगाव पाथर्डीत यावेळी मोनिका राजळे यांनी हॅट्रिक केली. राजळे यांना गेल्या 10 वर्षात केलेल्या कामाचा वेग यावर्षीही कायम ठेवावा लागणार आहे. बंद पडलेल्या पाणी योजना, रस्ते, वीज, शेतीचे प्रश्न राजळे यांना नव्या दमाने सोडावे लागणार आहे. शेवगाव व पाथर्डी या दोन्ही तालुक्यातील तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न राजळे यांना हाताळावा लागणार आहे. दोन्ही तालुक्यातील नागरिकांचे जीवनमान उंचावण्याचा प्रश्न सोडवावा लागणार आहे. नववा मतदारसंघ आहे अहिल्यानगर शहर. अहिल्यानगर शहर मतदारसंघात संग्राम जगताप यांनी हॅट्रिक केली. मंत्रिपदाची संधी मिळाली नसली तरी यावर्षी संग्राम जगताप यांच्यासमोर महापालिका निवडणूक आहे. ही निवडणूक जगताप यांना महायुतीला जिंकून द्यावी लागणार आहे. याशिवाय जगताप यांनी निवडणुकीत दिलेले शब्दही पाळावे लागणार आहे. MIDC, रस्ते, पाणी व रोजगार या प्रश्नांना त्यांना नव्याने हात घालावा लागणार आहे. 10वा मतदारसंघ आहे पारनेर. पारनेरमध्ये अभूतपूर्व निकाल लागला. पारनेरकरांनी 6 महिन्यांपूर्वी ज्या निलेश लंके यांना खासदार केले त्याच पारनेरकरांनी विधानसभेला त्यांच्या पत्नीला पराभूत केले. सुशिक्षित व हुशार लोकप्रतिनिधी हवा, ही महायुतीची स्ट्रॅटजी निवडणुकीत यशस्वी ठरली. त्यामुळे आता सर असणाऱ्या काशीनाथ दाते यांच्यासमोर तालुक्यातील अनेक प्रश्न सोडविण्याची आव्हान आहेत. सुपा MIDCत नवे उद्योग, पारनेर तालुक्यातील वाड्या वस्त्यांवरील दळणवळण, जिरायती भागाला पाणी, तरुणांच्या हाताला काम असे अनेक प्रश्न दाते यांना सोडवावे लागणार आहेत. 11वा मतदारसंघ आहे श्रीगोंदा. श्रीगोंदेकरांनी आमदारकीचा चेहरा बदलला असला तरी पुन्हा पाचपुते कुटुंबाकडेच सत्तेच्या चाव्या दिल्या आहेत. त्यामुळे आता विक्रम पाचपुते यांच्यावरील जबाबदारी वाढली आहे. वडिलांच्या विकासाचा वेग कायम ठेवण्याचे आव्हान या तरुण आमदाराला पेलावे लागणार आहे. कुकडी पाण्याचा प्रश्न, प्रस्तावित MIDC, रस्ते, वीज, शेतीचे पाणी हे सगळे प्रश्न विक्रम पाचपुते यांना यावर्षी सोडवावे लागणार आहेत. श्रीगोंदे तालुक्यात नेते जास्त असल्याने सर्वांना सोबत घेऊन विकास साधण्याचे दिव्य त्यांना पाडावे लागणार आहे. 12वा मतदारसंघ आहे कर्जत जामखेड. नगर जिल्ह्यात कर्जत जामखेड तालुका हा सर्वात भाग्यवान तालुका समजला जातोय. या तालुक्याला 2 आमदार आहेत. याशिवाय विधान परिषदेचे आमदार राम शिंदे यांना सभापती पदही मिळाले आहे. त्यामुळे या तालुक्यातील जनतेच्या अपेक्षा वाढल्या आहेत. रोहित पवार दुसऱ्यांदा विजयी झाले असले तरी MIDC, रस्ते, वीज, पाणी हे प्रश्न अजूनही कायम आहेत. हे सर्व प्रश्न तातडीने सोडवण्याची जबाबदारी रोहित पवारांना घ्यावी लागणार आहे. निवडणुकीच्या वेळी दुभंगलेल्या पवार शिंदे यांच्या कार्यकर्त्यांची मने या दोन्ही लोकप्रतिनिधींना कामाच्या माध्यमातून साधावी लागणार आहे. नव्या वर्षात जिल्ह्यातील सर्व 12 आमदारांनी कोणते प्रश्न सोडायचेत व कोणते संकल्प करायचेत हे आम्ही सांगितले. तुमच्या आमदारांकडून तुमच्या अजून काय अपेक्षा आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.